किल्ल्यामध्ये चाललोय फिशिंगसाठी, बघूया काय रिपोर्ट आहे काय. चला
अच्छा.
ते चल निनाद. तर चला, एक गाडी गेली आपली पुढं, निघूया. आज बघूया, बरेच दिवसांनी चाललोय. म्हणजे अगोदर गेलेलो या सात आठ दिवस अगोदर, तेव्हा काय एवढा रिपोर्ट नव्हता नाही, काय लागलाच नाही. तर ह्या टायमाला बघूया, मुरुड आपण सुरुवात केली इथून. चला जाऊया पटापट. आज आपल्याला किल्ल्यातून जाऊन फिशिंग करायची आहे. अं, काय तिथं रिपोर्ट आहे बघूया ना ह्या टायमाला.
भेटेल शंभर टक्के, काय ना काहीतरी भेटेल.
बघूया, काय ना काहीतरी लागायला पाहिजे, मग मजा वाटते. एक तरी टाप लागला ना तर लय मजा वाटते. चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. न चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला निघूया इथून. पोचलोय आपण आगर दांडा जेटीजवळ आणि आताच एक आपली एक होडी गेली इकडे बघा. आणि त्या किल्ल्यातून जो समोर किल्ला दिसतोय ना, तिथून जाऊन आपल्याला फिशिंग करायची आहे. डॉल्फिन आहे, डॉल्फिन. आणि सध्या डॉल्फिनची इथं फिडिंग चालू आहे. ते बघा तिकडे पलीकडं मोठे मोठे डॉल्फिन आहेत, ते बघा खेळतायत. ते बघा समोर डॉल्फिन आहे तो बघा, जबरदस्त.
फिर काय को घोसले पे जाते अरे नव्हता तुला का तुला का अमान कुमाता अमानचा
तीस माणसं येतील तेव्हा आपली इथनं बोट सुटणार आहे. काय बोलतोस निनाद?
डिपेंड आहे.
किती माणसं पाहिजे भरायला? तीस.
तीस माणसं पाहिजे.
चला पाय टाका. पुणेरी फलटण बघा किती आले, बापरे, तीस पस्तीस जण आहेत.
पाठी बघ, पाठी
पुण्याचे आहेत, पुण्याचे.
सार्थक आहे का तुमचा याच्यात?
चला बोट चालू झाले आणि आता मस्त भरती पण लागले आणि ही सगळी लोक चालले जंजिरा किल्ला बघायला. तर नेक्स्ट टाइम आपण येऊ नाही ना परफेक्ट जंजिऱ्याची माहिती घेऊ, पूर्ण व्हिडिओ जंजिरा किल्ल्यातली बनवू. सध्या आपण चालू फिशिंगला ह्याच बोटमधून.
वो कहता फंसने के तुम लोग उसको बोलता हूँ सिलैक सीजन है ना, तो बोट बीट नहीं कैसा सीजन <laughs> ही टेंशन है, शाम तक रहता है.
हा
सध्या गाईड बंद आहे, आतमध्ये कोणी गाईड नाहीये, त्यामुळे आपल्याला काही कळणार नाहीये कुठला पॉईंट कुठे आणि कुठली वाट कुठल्या पॉईंटवर जातं.
हाँ बोल. मैं किधर जाता हूँ, चालता है. हो
आपली ट्रिप फेल नाही, म्हणून तुम्हाला इथे मी माहिती देणार.
केवढं नाही अभी.
आपल्याला फिरायला समजायला व्यवस्थित होईल. जेव्हा आतमध्ये गाईड असतं, आम्ही गाईडचा काय चार्ज करता, कशाला करता? आपण जे तिकीट काढून आलेत ना सर, हा पैसा आमचा नसतं. महिना भरल्यानंतर सात हजार आठ हजार पगार आहे, सात आठ हजार भरण्याचा आम्ही द्यायच्या आशावर काम करतो. आतमध्ये गाईड असतं, पर फॅमिली पर ग्रुप प्रमाणे सातशे आठशे रुपये चार्ज करतात, लोक स्वतःहून देऊन जातात, इतके द्यायची गरज नाही. तुम्हाला माझी माहिती आवडली, तुम्हाला वाटलं आमचा कष्ट आहे, आपल्या आपल्या ग्रुप प्रमाणे आपल्या सहखुशीने दोनशे तीनशे काय द्यायचा देऊन जायचा सर. आतमध्ये उतरल्यानंतर आपल्याला अगोदर दोन राजा मिळाले. महाराजांच्या काळात होते, ज्यांनी पन्हाळगाव बेरा टाकलेला ते मुघल होते. हे जे सिद्धी होते आफ्रिकन होते आणि आफ्रिकन आपल्या महाराजांच्या अगोदर आलेले. भारतात कशामुळे आले होते? वेपारसाठी. लवंग इलायची गरम मसाला आहे ना, त्यांचे वेपारसाठी यायचे. जेव्हा कधी यायचे परत जाता वेळी त्या समाधीवर चादर चढून परत जायचे. एक वेळी समुद्रामध्ये तुफान झाला, समुद्राचा पाणी त्या समाधीला टच होऊ लागला. ते समाधीला वाचवासाठी त्यांनी आयलंडची तटबंदी करायची टाळली. बावीस एकर मध्ये किल्ल्याचा बांधकाम केले आणि बावीस बुरुज बनवले. बुरुज म्हणजे काय? बाहेरनं जितके अर्धगोलाचा पाहायला भेटतात यांना बुरुज म्हणतात.
हो हो
किल्ला तीन मजली बांधला गेलाय. वरचा जो मजला आहे याला म्हणतात टहलनी बुरुज, म्हणजे आक्रमण करायची जागा. मधल्या भागाला म्हणतात वॉच टॉवर, देखरेख करायची जागा. आणि खालच्या भागाला म्हणतात बारूदखाना, मराठीमध्ये आपण म्हणतात दारुगोलाचा कोठार. आणि आज आपल्याला आपल्या भारताच्या इतिहासाची तीन नंबर तोफ जी जंजिरा किल्ल्यातली एक नंबर तोफ आहे, आतमध्ये आता पाहायला भेटणार आहे. तोफीचं नाव दिला होता कलाल बांगडी. तिचा वजन किती ते बावीस टन, म्हणजे बावीस हजार किलोची तोफ आहे. त्यांच्याच बाजूला किल्ल्यातली दोन नंबर तोफ पाहायला भेटेल, त्या तोफीचं नाव दिला होता गायमुख. आणि तीन नंबर जी तोफ आहे तिचं नाव दिला होता चावडी. तोफी पाहिल्यानंतर आपल्याला असे बुरुज पाच पाच पुढे जायचं आहे. तीन नंबर बुरुज पण गेले ना ते खाली उतरायला पायरी या दोन वाट आहेत. तलावाचं नाव दिला होता शाही खानी तलाव आणि त्याची खोल किती आहे? साठ फूट खोल आहे. तिथूनच काही पायऱ्या आपल्याला वर जाताना दिसणार. वर लोक दिसतात आपल्याला, ज्याला म्हणतात बाली किल्ला. एकशे पंचवीस पायऱ्या आहेत फक्त.
आता आली की बघा.
अरे हा.
सनी बघा क्या
चला किल्ल्याच्या खाली आपण पोहोचलोय मस्त पैकी. चला निनाद भाई निघूया पटापट. रॉड फिशिंग करायची आपल्याला, अजून भरपूर भरपूर टाइम आहे आपल्याकडे.
लेते ऊपर तुम लोग.
तो समोर का ए निखिल ना तिकडे पण लवकर.
<laughs> कसला गा जातोय बघ,
तो समोर का बघ
दोघच चालले. त्याला मला तर आम्हाला सोडा नेऊन तिकडं नंतर नाही सागर भाई,
तो बॉया आहे का काय?
हाँ
त्याला बोलला आम्हाला नेऊन सोडा तिकडे नंतर.
तो पण समोर का बघ. अरे
कसला किल्ल्याचा गेट दरवाजा.
भाई थोड़ा मागे हुआ ना.
चल हा
किल्ल्याच्या गेटवर आलो.
हो चल निनाद या आरामात. चला तर किल्ल्यात घुसलोय आपण, मेन गेट किल्ल्याचा. आणि गेट बघू शकता कसला डेंजर आहे. चला किल्ल्यात एंट्री केले, पण किल्ला बघण्यासारखा एकदम भारी. हे बघा इकडे तुम्हाला दिसतंय गोडा पाणी, समुद्राच्या वाटली पूर्ण मध्येच गोडा पाणी. भरपूर फिरण्यासारखं आहे. तर नेक्स्ट टाइम आहे ना पूर्ण आपण जंजिरा किल्ल्याची व्हिडिओ बनवू आणि त्याची माहिती घेऊ आपण. तर नेक्स्ट व्हिडिओ आपण बनवू नेक्स्ट टाइम. तर आत्ता आपण रॉड फिशिंगला चाललोय किल्ल्यातून पलीकडं. तर पटापट जाऊया, कारण अगोदरच भरपूर टाइम झालाय, पाणी भरपूर चाललंय वरती,
जंगल झालं शाप,
जंगल झालंय ना.
वाट लागली किल्ल्याची.
हम्म किल्ल्याची भरपूर म्हणजे कोण लक्ष नाही देत वाटतं जास्त या साईडला, त्याच्यामुळे पूर्ण झाडं वगैरे आलेत सगळीकडं. बघा कसे कसे रूम आहेत बघा इकडे काढलेले, जबरदस्त.
मुंबईच्या तो
<laughs> हा बघा इकडे बघा कसा आहे,
भुयार आहे.
भुयार आहे पूर्ण आतमध्ये, अजून भरपूर आतमध्ये रूम वगैरे आहेत. चला जाऊया पटापट. बघा किती मोठा जंजिरा किल्ला. आणि हा जो रूम आहे ना हा सगळा इकडून देखरेखीसाठी आहे, लक्ष वगैरे ठेवायला. जेव्हा इकडनं कोण दुश्मन लोक वगैरे दुश्मन लोक वगैरे यायची त्या त्यांच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी ही जागा होती इकडे बघा बांधलेली. बोला हा पलतय तो. चला उतरलो खाली. आज चुकून कोण जायचं इकडे खाली.
कसा कसा रस्ता आहे बघ. चला बाहेर, असं वाटत पण नाही आपण किल्ल्यातून बाहेर निघालोय म्हणून, नाही त्यावेळी. हा ओके, चला किल्ल्यातून निघालो बाहेर आणि इकडे जेटीवरती पलीकडे हवा बघ कसली सुटली हवा, एकदम डेंजर. आवाज पण पोचत नसेल एवढी हवा आहे. वारा तर वारा भरपूर सुटलाय, वारा एकदम एक साइडून असा पाहिजे होता वारा, म्हणजे मजा आली असती थोडी. काय वाटतंय सागर भाई रिपोर्ट आजचा लागल काय रे ते?
पहिल्यांदा आलं इथं.
हा म्हणजे निघाल बसायला पाहिजे, बघूया. तिकडे बेडला बसला पण. सुरुवात करूया. माझ्या जवळच पडला. इकडे लावलीस लावलीस इकडं
बरोबर आहे.
बरोबर आहे.
फक्त
हम्म
बदलू दे पूर्ण खाली खालून यायला लागेल.
वरच्यावर मारतात.
नाही तो आटकला उभे चपटी कशी आडत.
अरे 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 काहीतरी लागला. काय असेल? नालवी असेल, लालबाट वाटत. ताम नाही तर नालवी. पहिली कॅच झाली. अरे तांब आहे. अरे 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 हा कडक साईज. अरे
एक साईज मागाशीच घेतली हो इथे.
खतरनाक साईज बघा. अरे चला काम झाला मित्रांनो, रॉडने लागली रे. अरे सागर भाई बोला आता खरं. सॉलिड साईजची ताम
फिंगर मार्क
फिंगर मार
रॉडची झाली कुणी कुणी झाली रॉडची झाली
खाली.
कसली वाटतंय रे.
चला काय फिंगर मार्क दाखव. हे बघा तिकडे सागरला पण लागला काहीतरी. काढ बर पहिला बघा फिंगर मार्क. या याचा तरी पुढे वाटतं फिंगर मार्कला. काम म्हणजे दुसरी काम भेटली. आपण दोघं बाकी आहोत. ही बघ एक का, ही बघा एक, म्हणजे दुसरी कॅच झालेली फिंगर मार्क. सागरदाला लागली पहिली, निनादला. चला दोन लागल्या तांबी. चला इकडे गुंडला गुंडल चालले कारण आपला टाइम संपलाय. किल्ल्यामधून आपण इकडे आलेलो आणि आता शेवटची बोट आहे. तर आपल्याला लागोपाठ काहीतरी दोन तांबी ला-, अं, दोन तांबी आपल्याला भेटल्यात. चला जाऊया इथून निघूया, कारण आपल्याला पहिली लॉ, अं, आपल्याला पहिली बोट भेटायला पाहिजे. टाइम झालाय, तर इकडे सगळा पॅकअप करून तयार. चला चला निघायचा.
चला टाटा बाय बाय.
टाटा. चला भेटू परत एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.